थंडी आणि धुक्यामुळे देशभरात वाहनांचा वेग मंदावला आहे. राष्ट्रीय राजधानी दिल्लीसह देशातील बहुतांश भागात थंडीची लाट पसरली आहे. दाट धुक्यामुळे रस्त्यांवर शांतता आहे. सकाळच्या वेळी मोजकीच वाहने संथगतीने जाताना दिसतात. थंडीचा परिणाम ट्रेनवरही झाल्याचे दिसून येत आहे. थंडीच्या दिवसांमध्ये अनेकदा ट्रेन उशीर सोडल्या जात असल्याने प्रवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असल्याचे चित्र आहे. खरं तर हिवाळ्यात धुक्यामुळे ट्रेनला उशीर होतो. दाट धुक्यात ट्रेन चालवणे किती आव्हानात्मक आहे याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. चालकांना ट्रॅकही दिसत नाही आणि अशा परिस्थितीतही ते जीव धोक्यात घालून प्रवास करताना दिसतात. नुकताच असाच एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये एक ट्रेन दाट धुक्यातून जाताना दिसत आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये दाट धुके पसरलेले आहे. दाट धुक्यामध्ये ट्रेन पुढे जात आहे. व्हिडिओ पाहून अंदाज लावला जाऊ शकतो की ते इंजिनच्या आतून शूट केला गेला आहे. व्हिडिओ पाहून हे समजू शकते की लोको पायलटसाठी ट्रेन चालवणे किती कठीण काम आहे. व्हिडिओमध्ये इंजिनमध्ये अनेक प्रकारची बटणे दिसत आहेत. दरम्यान रेल्वे रुळावर अतिशय वेगाने धावत आहे. धुक्यात विजेचे खांबही दिसत आहेत. दाट धुक्यामुळे रेल्वे ट्रॅकही नीट दिसत नाहीये, तरी जीव मुठीत घेऊन लोको पायलट ट्रेन चालवत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इन्स्टाग्रामवर असिस्टंट लोको पायलट 400 नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.